काँग्रेसमध्ये शरद पवार गटानं विलीन होणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. मात्र पवार गटानं विलिनीकरणाबाबतचं वृत्त फेटाळलंय. शरद पवार गट काँग्रेसमध्ये विलीन होणार नसून पवारांच्या नावाचा धसका घेतलेले लोक दिशाभूल करत असल्याचं प्रशांत जगताप यांनी म्हटलंय. तर सुप्रीम कोर्टानं 2 दिवसात आम्हाला नवीन चिन्ह आणि पक्षाचं नाव द्यावं, त्यावर आम्ही निवडणूक लढणार असल्याची माहिती जगतापांनी दिली आहे.
कुठेही याच्यामध्ये दुसऱ्या पक्षामध्ये मर्ज होणे, दुसऱ्या पक्षाचं चिन्ह घेणे या बातम्या तथ्यहीन आहेत. कुठेतरी आम्ही या ठिकाणी बॅकफूटवर आलो काय किंवा आम्ही नका या ठिकाणी मर्ज होतो काय, अशा प्रकारच्या चुकीच्या चर्चा करून आमच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण करायचा हा प्रयत्न 100% जाणीवपूर्वक होत आहे. जे काय बातम्या फिरत आहेत त्या बातम्या साफ चुकीच्या आहेत. आम्ही आमचं नवीन नाव आणि नवीन चिन्ह घेऊन म्हणजे या ठिकाणी आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नाव
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
घड्याळ मिळावं हे आमची कोर्टाला मागणी आहे, पण ते नाही मिळाल्यास नवीन नाव नवीन चिन्हावर आम्ही निवडणुका लढू हा निर्धार पक्का झालेला आहे.
त्यामध्ये काही सत्यता नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आता चिन्ह मिळावं लवकरात लवकर, याच्यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे. कुणावर जायचा प्रश्नच येत नाही, तिथं चर्चा सुद्धा झाली नाही.
बैठकीत काय चर्चा झाली?
बैठकीत लवकरात लवकर कसा सिम्बॉल मिळेल आणि कशा पद्धतीने आम्ही आमचा संपूर्ण प्रचार चालू करायचा लोकसभेचा, त्या निमित्तानं चर्चा झाली.
आघाडीच्या बाबतीमध्ये जे मेळावे होणार आहेत त्या मेळाव्याच्या संदर्भामध्ये कशा प्रकारचा मेळावा करायचा, कशा पद्धतीने आपण अग्रभागी राहायचं, अशा प्रकारची फक्त चर्चा होती. कुठल्याही प्रकारचा विलिनीकरण वगैरे हा जो कुठला तुमच्याकडं विषय आलेला आहे तसं काही झालेलं नाही.